सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी लक्षात आलंय का, एक साधीशी पिवळी हळद आपल्या घरात, स्वयंपाकघरात, देवपूजा अर्चनेत, लग्नात, प्रत्येक शुभक्षणी सर्वात आधी का वापरली जाते? का हळदीचा एक कण देवाला अर्पण केला तर देव अर्चना पूर्ण होते आणि तीच हळद कपाळी लावली तर मन शांत, घर पवित्र आणि संकटे दूर जातात, असं का म्हणलं जातं? का जेजुरीचा खंडोबा हळदीच्या एका उधळीनं संपूर्ण जगाला सोनं करून टाकतो? आणि का हजारो वर्षापूर्वीच्या पुराणामध्ये हळदीला दैवी, मंगल आणि रक्षण करणारी शक्ती असा दर्जा दिला गेला आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हळदीचे पौराणिक रहस्य, खंडोबामधील तिची दैवी शक्ती, देव अर्चनेतील तिचं स्थान, सौभाग्य आणि आरोग्यातील फायदे आणि तिच्या प्रत्येक कणामध्ये दडले दैवी सोनेरी तेज. कोणत्या कोणत्या पुराणामध्ये हळदीचं महत्त्व सांगितले ते आपण बघूयात. पुराणामध्ये हळदीला फक्त मसाला म्हणलेला नाहीये, तर तिला दैवी द्रव्य, मंगलशक्ती आणि रक्षण करणारी ऊर्जा असं म्हणलेलं आहे. देवी भागवत पुराण सांगतं, हळद ही स्त्री शक्तीचं रूप, सौभाग्याचं दान आणि देवीचं मंगल चिन्ह आहे. स्कंद पुराणात सुद्धा म्हणलेलं आहे की पूजा अर्चना हळदीशिवाय अपूर्ण आहे, कारण हळद घरातील नकारात्मक ऊर्जा जाळून टाकते आणि देवतेचे तेज वाढवते. विष्णू धर्मोत्तर पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की येथे काय सांगितलेलं आहे की येथे हळद ही देव अर्चनेतील अनिवार्य मंगल सामग्री अशी सूचीबद्ध आहे. हळदीचा रंग कसा पिवळा असतो, विष्णूचा रंग पीतवर्ण म्हणजे शांती, संतुलन, रक्षण. गरुड पुराणात हळदीला रोगनाशक, रक्षणकारक आणि शरीर मन शुद्ध करणारी शक्ती असं म्हणलेलं आहे. हळदीचा रंग म्हणजे काय? विष्णूचं तेजस्वी आभा. खंडोबा देवाला तर हळद अतिप्रिय आहे आणि खंडोबाच्या भक्तीमध्ये हळदीला मान्यनं साधारण महत्त्व आहे, स्थान पण आहे. खंडोबा हे काय? मार्तंड भैरव, सूर्याचं रूप आहे आणि हळद हा सूर्याचा रंग, पीतवर्ण, म्हणून हळद सूर्य तेज, विजय, ऊर्जा, शौर्याचं प्रतीक आहे. हळद का लावतो आपण? हळद लावल्यामुळे काय होते की दैवी ऊर्जा आमंत्रित करते आपल्याला, शांती, सकारात्मकता, मंगलतेचं आगमन होतं, दुष्ट नजरेपासून संरक्षण होतं, देव अर्चना पूर्णत्व होते, देवी देवतांची कृपा मिळते, मन आणि शरीर शुद्धी सुद्धा होते. देव अर्चना तर हळदीशिवाय आपण करू शकत नाही, कारण आपल्या देव अर्चनेमध्ये हळदीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये हळद ही मंगलतेचं, पावित्र्यतेचे आणि दैवी तेजाचं प्रतीक आहे. म्हणूनच अनेक पुराणं म्हणजे भविष्य पुराण, स्कंद पुराण, पद्म पुराण, देवी भागवत पुराण यामध्ये हळदीला देवताचे वरदान असलेली पवित्र अशी औषधी म्हणलेलं आहे.
देव अर्चना हळदीशिवाय अपूर्ण का मानली जाते ते आपण बघूयात. कारण काय, हळद कशी पवित्रता असते, पवित्रताचं प्रतीक आहे. देव अर्चनेमध्ये आधी आपण जागा ती खरं तर पाण्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून आधी देवघराचं सगळं व्यवस्थित पुसून घेतलं ना की ती जागा पवित्र होते. आणि असं म्हणतात सुद्धा, हळदीचा स्पर्श झाला की वस्तू शुद्ध होते. म्हणूनच गणेश, लक्ष्मी, गणपती, देव, गौरी, खंडोबा, कुलदेवता, बहुतांश अशा भरपूर देवता आहेत की त्याच्यामध्ये त्या पूजेमध्ये अर्चनेमध्ये हळद अनिवार्य आहे. देवी भागवत पुराणामध्ये सुद्धा उल्लेख आलेला आहे की हळद ही स्त्रीशक्ती, सौभाग्याचं प्रतिनिधी, म्हणूनच गौरी अर्चनामध्ये, लक्ष्मी अर्चना, सौभाग्यवतीच्या सणामध्ये हळद आवश्यक आहे. महर्षी चरक आणि सुश्रुत यांनी काय केले, हळदीला अमृता समान औषधी असं म्हणलेलं आहे. देव अर्चनेमध्ये पवित्र औषधी, जीवनशक्ती देणारे पदार्थाचं अर्पण करणं महत्त्वाचं म्हणलेलं आहे. पद्मपुराणात सांगितलेलंच आहे की हळद ही काय होते, मंगल ऊर्जा. देवपूजे पद्मपुराणात काय म्हणलेलं की ही हळद ही पृथ्वी देवाची देणगी, घरातील दोष शमवणारी औषधी म्हणलेलं आहे. का म्हणलेलं आहे, कारण काय, हळदीचं कसं, हळद पावित्र्य असतं, हळद शुद्धीकरण करते, देवाला अर्पण केल्यामुळे काय होते, आपली अर्चना पूर्णत्वास जाते. मंगल हळद म्हणजे काय, मंगल ऊर्जा असते. शुभ कार्य, विवाह, व्रत हळदीशिवाय होतच नाहीत, कारण मंगलाची शक्ती असते ती. हळद काय, देवाची कृपा. हळद म्हणजे देवाची कृपा, कारण स्त्री शक्ती, सौभाग्य, सुवासिनीचं प्रतीक म्हणजेच हळद. देव अर्चनेमध्ये पवित्र अशी हळद, औषधी, हितकारक पदार्थ आपण करतात. कशामुळे करतात की ते श्रेष्ठ आहे, हळद श्रेष्ठ आहे म्हणून. हळदीचा अजून काय आपल्याला म्हणजे काय लाभ सुद्धा आहेत हळदीचे भरपूर असे. धनलाभ होते, समृद्धी होते आपल्या ह्याच्यामध्ये. लक्ष्मी अर्चनेमध्ये हळद लावल्यानं मग काय होते, घरात स्थिर लक्ष्मी, स्थिर संपत्ती होते, म्हणजे लक्ष्मीचा कायम वास होतो असंही शास्त्र सांगतं. हळद कसं पवित्रता, शुभत्वाचं प्रतीक मानलेलं जात आहे. हिंदू संस्कृतीमध्ये हळदीने देवदेवतांची अर्चना केल्यामुळे काय होतं की आरोग्य, शांती, सुख, समाधान लाभते असं मानलेलं आहे. पूजा अर्चनेमध्ये हळद वापरणे म्हणजे नजरेचा दुष्ट प्रभाव दूर करणं आहे. घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतं. हळदीला मंगलतेचं प्रतीक चिन्ह म्हणलेलं आहे. कारण हळदीचे काय हळदीमुळे काय होते, शरीरातील उष्णता, पवित्रता, नकारात्मक शक्तीपासून आपलं संरक्षण म्हणलेलं आहे. हळद ही काय महालक्ष्मीचं हे सुद्धा म्हणलेलं आहे.
महालक्ष्मीचं स्वरूप मानलेलं आहे. कारण काय, पौराणिक ग्रंथानुसार हळद लावल्याने काय होते, लक्ष्मीची कृपा होते, संपत्ती, आरोग्य, सौभाग्याची प्राप्ती होते आपल्याला. विवाह सोहळ्यामध्ये आता आपण हळदीचा, आता तर हळदीचा लग्नामध्ये हळदीचा का आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रमच असतो, खास स्पेशल ठरलेला असतो. तर का असतो, तर हळदीचं काय होते, शुभ, मंगल आणि आयुष्यभर सुख समृद्धीचं प्रतीक आहे म्हणून विवाह सोहळ्यामध्ये हळद वापरली जाते. आणि हळदीमध्ये काय होतं अजून त्याचे फायदे पण मी सांगते की हळदीमध्ये काय होते, कर्क्युमिन हे शरीर एक घटक असतं, ते शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतं. काय त्याच्याने काय होते, शरीराचा दाह कमी होतं, म्हणजे आपल्याला जर आग होत असली तर ती कमी करते, दाह कमी करते, त्वचा उजळते, डाग पिंपल्स कमी करतात, पचनशक्ती मजबूत होते. आणि त्याच्यामध्ये प्रतिजैविक अँटीसेप्टिक गुण असतात हळदीमध्ये, जखम लवकर बरी होते, रक्त शुद्ध करते, सर्दी, खोकला, घसा दुखणे यावर उपयुक्त असतं. आपण म्हणतो ना हळदीचं दूध घ्या म्हणजे आणि तुमचं सर्दी खोकला कमी होतं, हाडेसुद्धा मजबूत होतात, झोप चांगली राहते. रात्री झोपताना हळदीचं दूध घेतलं की झोप शांत लागते. अजून एक मला सांगावं असं वाटतं की आपल्याला घर स्वच्छ आपण फरशी पुसताना हळद पाणी घेतो ना फरशी, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, त्याच्यामुळे काय होते, त्याच्याने जर पोछा केला आपण तर नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरातल्या उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये हळद लावलेली एक मूर्ती किंवा शुभचिन्ह ठेवणे हे सुद्धा शुभ मानलेलं आहे. आणि स्वयंपाकघरात तर हळद आवश्यक आहे. हळदीशिवाय आपलं कोणती भाजी वरण काही होऊ शकत नाही, कारण काय ते स्वयंपाकघरातलं रंग आणि सुगंध वाढवते. अँटी ॲक्सिडंट म्हणजे ह्या गुणधर्मामुळे काय होते, शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्वचेला नैसर्गिक ग्लो देते. फेस पॅक आपण म्हणतोच हळद लावायचं आणि हो गोरं व्हायचं. हळद रक्त आणि यकृतासाठी डेटॉक्सचं काम करतं, पचन सुधारतं, पित्त, गॅस, अपचन यावर फायदेशीर होतं, जखमा बरोबर लवकर भरतात. अँटीसेप्टिक गुणामुळे काय होते, जखम, सूज, संक्रमण कमी लवकर बरं होतं, हृदयासाठी चांगलं असतं, कोलेस्ट्रॉल कमी करतं, रक्ताभिसरण सुधारतं. हा ज्ञानाचा प्रवास आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या सोनेरी कणामध्ये किती शक्ती दडली आहे ना. देवार्चना, सौभाग्य, आरोग्य, मंगलतेचं प्रतीक, मंगलतेचे प्रत्येक क्षण हळदीत सामावलेले आहे.